वासोळसह फुलेनगर परिसराला गेल्या 3 दिवसांपासून अवकाळी पावसाने तडाखा दिला असून मका, कांद्याचे रोप आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बळीराजा हवालदिल झाला. मागील वर्षी पिकवलेला कांदा हा कवडीमोल भावाने विकला जातोय. तसेच आसमानी संकटांना तोंड देऊन पिकवलेले मका पीक अवकाळी पावसाच्या कचाट्यात सापडल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. 2 ते 3 हजार रुपये प्रति किलोने विकत घेतलेले कांदा बियाणे अवकाळीचे शिकार झाले असून यामुळे शेतकरी आर्थिक संकटात देखील सापडला आहे. शासनाने पिकांचे सरसकट पंचनामे करून योग्य ती नुकसान भरपाई द्यावी ही मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गेल्या 2 वर्षांपासून आर्थिक तसेच नैसर्गिक संकटांचा सामना करून बळीराजा मेटाकुटीस आला आहे. आमदार साहेब, गरिबांच्या मका पिकांचे पंचनामे करायला प्रशासनाला सांगा. शेतकऱ्यांची आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना आर्त हाक आहे.
आहे. हे जे नुकसान आहे, हे कांद्याचं नुकसान आहे. हे कांद्याचं बियाणं टाकलं आम्ही. हे 4-5 दिवसापासून सतत पाऊस चालू आहे. याचं नुकसान आहे. हे नुकसान शासनाने किंवा आमदार साहेबांनी किंवा तहसीलदार साहेबांनी याच्याकडे आमच्याकडे लक्ष द्यावा, ही आमची अपेक्षा आहे.
वासोळा आणि फुलेनगर परिसरात सतत 23 तारखेपासून पाऊस चालू आहे. याच्यामुळे आमच्या मका पिकाचं तसेच कांदा रोपाचं भरपूर नुकसान होत आहे. तरी आमदार साहेबांनी तसेच तहसीलदार साहेबांनी तातडीने पंचनामा करावे. हे पण आमचे गरिबाचे द्राक्षे आहेत, हे लक्षात ठेवावे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.